एक आमदार आपल्या भेटीला या उपक्रमातून देवेंद्र कोठे यांनी रविवारी शेकडो नागरिकांच्या भेटी घेतल्या विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी तसंच नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांच्याशी त्यांनी थेट संवाद साधला आमदार देवेंद्र कोठे यांनी तिसऱ्यांदा आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम राबवला आहे आमदार आपल्या भेटीला उपक्रमामध्ये रविवारी आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभाग क्रमांक अकरामधील राजीव नगर किसान नगर मुख्य रस्ता नगर गंगाधर नगर तुळशांती नगर तुळजाभवानी नगर फैज दवाखाना ते समाधान नगर रस्ता तसंच नगर बुद्ध मंदिर ते वेलकम हॉल रस्त्याच्या परिसरातील नागरिक आणि कार्यकर्त्यांसमवेत दुचाकीवर फिरून पाहणी केली शहरमध्ये मतदारसंघासाठी शासनाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या निधीतून आमदार देवेंद्र कोठे यांनी बारा कोटी रुपयांचा निधी खेचून आणला या निधीतून या सर्व परिसरातील अनेक रस्त्यांची कामं करण्यात येणार आहेत यातील तब्बल तीन कोटी रुपयांची कामं प्रभाग क्रमांक अकराच्या परिसरात करण्यात येणार आहेत यावेळी आमदार देवेंद्र कोटे म्हणाले की प्रभाग क्रमांक अकरा मधून माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे माजी नगरसेवक राजकुमार हंसाटे अनिता रामदास मगर यांना नागरिकांनी नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली आहे या काळात त्यांनी परिसराचा विकास करण्याचा प्रयत्न केला परंतु मागील पंधरा वर्षामध्ये प्रभाग क्रमांक अकरा आणि परिसरातील नागरिकांना विकासाच्या बाबतीत वनवास भोगावा लागलाय हा परिसर विकास कामांमुळे सुमारे दोन दशकं वंचित राहिल्यामुळे या भागाला भरघोस निधी देण्याचा निश्चय केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझं राजकीय पालकत्व स्वीकारल्यामुळे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा भक्कम पाठिंबा असल्यामुळे या परिसराला सर्व सोयी सुविधा देण्याकरिता प्रभाग क्रमांक अकरा आणि परिसरासाठी आगामी पाच वर्षात पंचवीस कोटी रुपयांचा निधी देऊ असंही आमदार देवेंद्र कोठे म्हणाले आपण प्रभागातील राजून नगर असेल किसान नगर असेल या सगळ्या परिसरातील नागरिकांची भेटी घेऊन या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत आपण विधानसभेला भरभूर असं मला मतदान करून या ठिकाणी आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली याबद्दल प्रथमता मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून या भागाने वनवास भोगलेला आहे या भागातील अनेक कामं कामे वंचित होती परंतु आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मी निश्चय केला की या भागाला सर्वाधिक निधी द्यायचा त्यासाठी मग या, या भागातील सगळे माजी नगरसेवक असतील भाजपाचे सगळे प्रमुख पदाधिकारी असतील किंवा नागरिकांनी थेट माझ्या देवेतने या लोकसभा कार्यक्रमात येऊन भेटी देऊन ज्या ज्या गोष्टीचं मला निवेदन दिलं की सगळे कामं आपण प्राधान्याने मंजूर करून घेण्याचे प्रयत्न केले चोवीस पंचवीस या वर्षात जवळपास बारा कोट रुपयाचा बोनस निधी मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री शेवटकुमार गोरेसाहेबांच्या माध्यमातून मिळाल्यानंतरनं जवळपास या प्रभाग आपल्या अकराला आपण तीन ते साडेतीन कोट रुपयाची निधीची तरतूद केलेली आहे यात ही सगळे मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत आपल्या या महादेव मंदिरापर्यंत येणारा रस्ता देखील आपण मंजूर केलेला आहे याच्या व्यतिरिक्त आणखीन काही जी काय कामं आपल्या माध्यमातून सुचवली जातील ते येणाऱ्या चालू वर्षाच्या बजेटमध्ये घेण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करूयात तुम्ही सगळे नागरिक सुजन ना आहात ज्या गोष्टीचं प्राधान्यक्रम असायला हवं ती कामे आपण प्राधान्याने सुचवावी त्या प्राधान्यक्रमाने आपण ती पूर्ण करून देण्याची जबाबदारी तुमचा हक्काचा आमदार म्हणून माझी असेल हा विश्वास आपल्याला देतो आपण माझ्यापर्यंत कामं पोचवली तरी चालतील किंवा आपल्या भाजपाचे जे पदाधिकारी आहेत या भागाचे जे माजी नगरसेवक असतील कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यापर्यंत जर तुम्ही कामं पोहोचवली तर तरी निश्चित माझ्यापर्यंत पोहोचतील आणि ती कामं पूर्ण करून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल हे महादेवाच्या आपल्या सगळ्यांना या याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर राजकुमार हंसाटे रामदास मगर अध्यक्ष नागेश सरगम अक्षय अंजी खाने मनोज कलशेट्टी संगीता खंदारे अप्पू कडगंजी चन्नय्या हिरेमठ गणेश माळी विश्वनाथ पॅटी गिरीश कोटा सिद्धेश्वर कमटम अभिषेक चिंता आदी उपस्थित होते हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही